एकीकडं बारामतीला सुटसुटीत बनवण्याचा प्रयत्न तर दुसरीकडं वेगवेगळ्या व्यावसायिकांनी केलेली कोंडी. हे चित्र बारामतीच्या सुभद्रा मॉलच्या परिसरातील रस्त्यावरचं. या रस्त्याविषयी नागरिकांची नाराजी होती, प्रवाशांची नाराजी होती, कारण या ठिकाणी सातत्यानं वाहतुकीची कोंडी होते असं चित्र होतं. परंतु कोणीही येऊन या ठिकाणी व्यवसाय उभं करू लागल्यानं साऱ्यांचीच गळचेपी झाली. मात्र आज अजित पवारांनी सुनावलं.
आपल्या सुभद्रा मॉलच्या समोर तिथं आपण ब्युटिफिकेशन करतोय, कोण येतंय तिथं गाडा लावतोय, सगळे आपली झाडं तुडवतोय, काही बघा ना, म्हणजे आम्ही काय पैसे झाडाला लागलेत का काय कुणाला माहिती. मी यांना सगळ्यांना सांगितलं, त्यांना एकदा वॉर्निंग द्या, उद्यापासून एक गाळा तिथं लागता कामा नये. आणि तिथं आपण गाळे काढलेले, ते जे दुकान आहे तर ते गाळे ज्याला ज्याची ताकद असेल त्याने आमचा महिन्याला काय भाडं देऊन तो गाळा घ्यावा, तिथं फळं विकावी, भाजीपाला विकावं, आणखीन काय विकावं ते विकावं. पैसे महिन्याच्या महिन्याला आमच्या सीओ कडे आले पाहिजे.
बारामतीतील भिगवण रस्त्यावरील सुभद्रा मॉलचा हा परिसर गेली काही महिने, काही वर्ष सातत्याने येथे नवनवीन व्यावसायिक वाढत गेल्याने येथील खाऊ गल्ली देखील गर्दीची झाली आहे. संध्याकाळी या ठिकाणी एवढी गर्दी असते की लोकांना येणे जाण्यासाठी सुद्धा रस्ता नसतो. अनेकदा वाहने समोरासमोर आली तर काही वेळ वाहतुकीची कोंडी होते. या रस्त्याने जायलाच नको असंही प्रवासी म्हणतात. कोणीही येऊन या ठिकाणी व्यवसाय करू लागल्याने या ठिकाणी वाहतुकीची कोंडी झाली असं लोक सांगतात. अर्थात सुशिक्षित बेरोजगारांची संख्या वाढती आहे याचं सुद्धा हे निदर्शक आहे. नवनव्या व्यवसायाच्या संधी मिळत असल्याने लोक या ठिकाणी व्यवसाय टाकतात असंही लोकांचं म्हणणं आहे. परंतु या ठिकाणचा रस्ता पूर्णपणे रस्त्याच्या समोरच्या बाजूला देखील फळांचे स्टॉल लागू लागल्याने या ठिकाणी वाहतुकीची कोंडी आणखीच वाढली आहे. अनिर्बंधपणे लावणाऱ्या मोटरसायकली आणि त्यामुळे होणारी वाहतुकीची कोंडी यामुळे देखील हा रस्ता एकदम गुंतागुंतीचा बनला आहे. याच पार्श्वभूमीवर आज उपमुख्यमंत्री अजित पवारांनी 12 या ठिकाणी दौरा केला आणि अधिकाऱ्यांना सुनावलं उद्यापासून या ठिकाणी एकही गाडा दिसणार नाही. ज्यांना या ठिकाणी व्यवसाय करायचा आहे त्यांनी या ठिकाणी उभारलेल्या नगरपालिकेमार्फत उभारलेल्या याच स्ट्रीट फर्निचरच्या शेजारील गाळे घ्या, त्या ठिकाणी भाडे भरा आणि तुमचा जो व्यवसाय करायचा तो करा असंही अजित पवारांनी आवाहन केलं आहे. अर्थात अजित पवारांच्या या आवाहनाला किती प्रतिसाद मिळतो आणि खरोखरच सुभद्रा मॉलचा हा परिसर मोकळा श्वास घेतो का हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं राहील. परंतु अत्यंत नावाजलेल्या ब्रँड असलेल्या सुभद्रा मॉलमधील विविध कंपन्यांचे दुकाने या ठिकाणी अशा प्रकारच्या व्यवसायामुळे झाकोळली गेली आहेत अशी देखील चर्चा होते. अर्थातच यावरती अनेक वितंडवाद होण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. गरिबांचे व्यवसाय आहेत असं सांगितलं जाईल, परंतु या ठिकाणी खरोखरच मॉलमधील व्यावसायिकांना देखील या गोष्टींची अडचण होत असली तरी कोणीही बोलू शकत नव्हतं. मात्र थेट उपमुख्यमंत्री अजित पवारांनीच याची दखल घेतल्याने लोकांनी टाळ्या वाजवून या निर्णयाचं स्वागत केलं आहे.